सामुदायिक प्रार्थना म्हणजे आपल्या जीवनाच्या संस्काराची बोधशाळा आहे. ग्रामगीताचार्य हनुमंत ठाकरे ग्रामगीतानंद परमहंस संत योगी महादेव बाबा यांच्या जयंतीनिमित्त दाभाडा ग्राममध्ये भागवत सप्ताह व ग्रामगीता परायण सप्ताहामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केले असून सामुदायिक ध्यान व सामुदायिक प्रार्थनेचे आयोजन केले आहे. सामुदायिक प्रार्थनेच्या महत्त्वावर ग्रामगीताचार्य हनुमंत ठाकरे यांनी आपल्या सामुदायिक भाषणातून सांगितले की जीव जीवनाची बोधशाळा आहे, त्यामधून शिस्त, गांभीर्य, उठण्या बसण्याचे ज्ञान आपल्याला मिळते. आई वडिलांनी चांगले संस्कार करणे हे प्रत्येक आई वडिलांचे कर्तव्य आहे, नाहीतर नवीन पिढी बिघडल्याशिवाय राहणार नाही. ज्याप्रमाणे जिजाबाईंनी शिवाजींवर लहानपणापासून रामायण, महाभारत यासारख्या ग्रंथांचा अभ्यास करून छोट्या छोट्या गोष्टी बालशिवबाच्या मनावर घातल्या, म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांनी maharashtraचे नाव जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये नेऊन आपली भगवी पताका फडकवली. ग्रामगीता ही या जीवनाची संजीवनी बुटी आहे. तिचं अध्ययन करून जगण्याचा प्रयत्न केल्यास माणूस देव होतो, असे महत्त्वाचे प्रतिपादन सामूहिक प्रार्थनेच्या वक्तव्यामधून ग्रामगीताचार्य हनुमंत ठाकरे यांनी केले. संस्कार ही काळाची गरज आहे, त्यामुळे नवीन येणारा विद्यार्थी तयार होईल, ग्राम आदर्श होईल, ग्राम आदर्श झाले की राष्ट्र आदर्श होईल, असे प्रतिपादन ग्रामगीताचार्य हनुमंत ठाकरे यांनी केले. कार्यक्रमाचा शेवट राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व परमहंस महादेव बाबा यांची आरती करून जयघोष देण्यात आला. प्रसादाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला गावातील बहुसंख्य नागरिक व बालगोपाल उपस्थित होते.